Jagruti News को सब्सक्राइब करें.
जय भारत, मी रोशनी. जागृती न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया सामाजिक घडामोडी.
अभी हम भीमा कोरेगांव स्तंभ के पास है और इस स्तंभ को अभिवादन करने के लिए अलग अलग राज्यों से, अलग अलग जिलों से लोग यहाँ पर आए हुए हैं. अभी हमारे साथ उपासिका है. आप क्या कहेंगे कि आप पिछले साल, हर साल आते हैं यहाँ?
हाँ, हर साल आते.
अच्छा, तो आप पिछले साल में और इस साल में आपको क्या फ़र्क ज़्यादा दिखता है?
ये साल गर्दी बहुत ज़्यादा है. हम्म.
तो पिछले साल जो इंसिडेंट हुआ था, तो उसकी वजह से बहुत सारे लोग इस इस साल आए नहीं है, तो उनको क्या संदेश देंगे आप?
आप घर में मत बैठो, सब लोग इधर आओ. कुछ इधर सब अच्छा है, सब बहुत लोग आ गए, दंगल बिंगल कुछ नहीं, आओ सब इधर.
अच्छा, अभी आप महिला है, महिलाओं के लिए क्या कहेंगे आप?
सब महिला ने आना.
सब महिला घर पे मत बैठो, सब लोग आओ इधर. जो लोग बोले थे इधर कोई नहीं आने का, तो बहुत ज़्यादा लोग आए और भी ज़्यादा जो घर में बैठे वो भी लोग आए इधर. ये साल नहीं आए तो अगले साल सब जन आने का.
मी शाहीर वासुदेव अवधूत धुरंधर, राहणार ढोरपगाव, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा इथून आलो आहे. मी मागच्या वर्षी देखील आलो होतो. या ठिकाणी वेगळाच माहोल म्हणजे झाला होता. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू प्रकाश आंबेडकर ह्यांनी जो तीन तीन तारखेला जो बंद पाडला, त्या बंदचा हा सर्व परिणाम आहे. ह्या वर्षी एकोणीसच्या म्हणजे एकोणीसमध्ये जे निवडणुका होऊ घातल्या आहेत लोकसभेच्या, त्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीची निर्मिती करून ह्या बहुजन समाज सर्व सोबत घेऊन आपल्या एक सक्षम पर्याय म- निर्माण केला.
अकोला अकोला जिल्ह्यापासून पस्तीस किलोमीटर माझं गाव आहे, किशोर सूर्यभान शिरसाट. आणि मागच्या वर्षी इथं भरपूर पब्लिसिटी आलेली आहे आणि या लोकांनी आलेच पाहिजे आणि याला धडा शिकवलाच पाहिजे.
मी बिंबिसारा रामदान धुरंधर, जिल्हा बुलढाणा, तालुका खामगाव, राहणार ढोरपगाव. मी या या पहिलं वर्ष या स्तंभाला मी सलामी देण्यासाठी आलो आणि या ठिकाणी अतिशय वेगळं वातावरण म्हणजे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या प्रयत्नात अतिशय मोलाचं यश आलं. त्याबद्दल मी त्यांच्या त्यांची त्यांच्या कार्यावर एक गीत गातो.
दिल्लीत निळा झेंडा फडकला पाहिजे, दिल्लीत निळा झेंडा फडकला पाहिजे, प्रधानमंत्री आमचा आम्हाला पाहिजे, प्रधानमंत्री आमचा आम्हाला पाहिजे. दिल्लीत निळा झेंडा फडकला पाहिजे, दिल्लीत निळा झेंडा फडकला पाहिजे, प्रधानमंत्री आमचा आम्हाला पाहिजे, प्रधानमंत्री आमचा आम्हाला पाहिजे. प्रकाश आंबेडकर, प्रकाश आंबेडकर खरा नेता आमचा, प्रकाश आंबेडकर खरा नेता आमचा. असा एक नेता बहुजनाला पाहिजेत, असा एक नेता बहुजनाला पाहिजेत. दिल्लीत निळा झेंडा फडकला पाहिजे, प्रधानमंत्री आमचा प्रकाश आंबेडकर पाहिजेत.
एक आंबेडकरी अनुयायी म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम बहुजनांना विनम्र आव्हान करतो की एक जानेवारी अठराशे अठराला हा जो र- रणसंग्राम या ठिकाणी घडवला पाचशे योद्ध्यांनी, वीरांनी, त्याचं स्मरण म्हणून आणि एक ज्वाज्वल्य अभिमान त्या वीरांचा आपल्या हृदयात साठवून येणाऱ्या पिढ्यांसाठी एक प्रेरणा म्हणून या विजयस्तंभाला सलामी देण्यासाठी ह्यावर्षी जे आंबेडकरी अनुयायी या ठिकाणी उपस्थित होऊ शकले नाही, मी त्या सगळ्या आंबेडकरी अनुयायांना विनम्र आव्हान करतो की आपल्या येणाऱ्या पिढ्यांना आपल्याला प्रेरणा द्यायची आहे. त्यानिमित्ताने आपण सर्वांनी या ठिकाणी लाखोच्या संख्येने एकत्रित येऊन या आंबेडकरवादाचं, समतावादाचं एकरूप दर्शन या रणभूमीवरती आपल्याला दाखवायचं आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये हा फुलेशाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. हा विजयस्तंभ आपल्याला येणाऱ्या हजारो पिढ्यांना एक ज्वाज्वल्य अभिमान या ठिकाणी आपल्याला देत राहील. त्या प्रित्यर्थ आपण सर्वांनी या ठिकाणी दरवर्षी लाखोच्या संख्येने यायचं आहे. येणाऱ्या या राजकारणात, समाजकारणात आपली पिढी, आपला समाज टिकला पाहिजे आणि या भूमीवरती मानवंदना देऊन या ठिकाणी आपण या महाराष्ट्राला एक दिशा, बाबासाहेबांच्या पथप्रदर्शावर एक दिशा आपण या ठिकाणी देऊया. एवढंच मी सगळ्या आंबेडकरी बहुजनवादी अनुयायांना या ठिकाणी विनम्र आव्हान करतो.
नंदुरबार जिल्ह्यातून आलो आहे. तर मागच्या वर्षी जो घटना घडली त्याच्यातून म्हणजे असं घडायला नको, त्याच्यासाठी शांततेत हा कार्यक्रम इथं व्हायला पाहिजे. मानवंदनेचा कार्यक्रम आहे हा आणि याच्यातून लोकांनी असं धडा घ्यायला पाहिजे की हां, पहिल्यांदाच आलेलो आहे मी, त्याच्यातून असं धडा घ्यायला लोकांनी शांततेत प्रत्येक कार्यक्रम याच्या पुढे सुद्धा आपल्याला मानवंदना द्यायची आणि आज जे दोन लोक आले याच्यापेक्षा डबल यायला पाहिजे, म्हणजे अशी संख्या वाढायला पाहिजे दिवसेंदिवस याच्यातून.
तुम्ही पहिल्यांदा इथे आलात, हे सगळं बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटतं?
हे सगळं बघितल्यानंतर समाज जागृत होतोय कुठेतरी, त्यांना हा इतिहास माहिती पडतोय आता आणि प्रत्येक म्हणजे आता समाजासाठी योगदानासाठी प्रत्येक तयार व्हायला पाहिजे आता ह्याच्यातून.
बरं, तुम्ही एक तरुण आहात, तर तरुणांना दोन हजार एकोणीसच्या अनुषंगाने काय संदेश द्याल?
तरुण असल्यामुळे दोन हजार एकोणीसच्या अनुषंगाने डॉक्टर बा बाळासाहेब आंबेडकर महाआघाडी स्थापन करतायत सगळे, हां, वंचित बहुजन सगळे मागासवर्गीय त्याच्यामध्ये सगळे सामील व्हायला पाहिजे आणि नवीन देशाच्या बाबासाहेबांचं स्वप्न साकार करायला पाहिजे सगळ्यांनी मिळून.
माझं नाव राजेंद्र पानपाटील, मी नंदुरबार जिल्ह्यातून आलेलो आहे. माझं एकच तरुणांना आव्हान आहे की आपल्या घरच्यांना, आपले बरेच जेवढे पण जुने लोक आहेत त्यांना अजून भरपूर काय शिकायचं आहे, बाकीचे भरपूर अजून बाहेर पडालेले नाही आहेत. आणि आपल्या आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की आपल्यावर अत्याचार अन्याय किती होतो आहे, याचा विचार करून आपली पुढची पिढी, आपली सत्ता यायला पाहिजे इथं, असं माझं मत आहे. आणि सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे. आपले बरेच आणि आपण जेवढे पण तरुण आहे जे आले वेगवेगळ्या आपल्या स्टेजवर आहे, आज इथंच बघा आपल्या किती स्टेज बनवलेले आहेत, ते जरी तरुणांनी एकत्र आलं तर ना हे जेवढे पण वेगवेगळे स्टेज आहे ते एकत्र येतील आपल्या.
औरंगाबाद जिल्ह्यातून आलेलो आहे. एक ग्रामीण भागातून मी इथे अ, शूरवीरांच्या मान वंदनासाठी इथे आलेलो आहे. तर या ठिकाणी जो याच्या अगोदरचा जो माहोल होता, म्हणजे आपल्या बहुजन समाजाचा जो बहुजन समाज होता तो कमी प्रमाणात या ठिकाणी उपस्थित राहत होता. तर कालांतराने हा इतिहास आपल्या बहुजन समाजामध्ये पसरलेला आहे. म्हणून या ठिकाणी जी लोकसंख्या आहे आपली बहुजन समाजाची, तर या ठिकाणी जास्त प्रमाणात येत आहे. आपल्या पाचशे महारांसाठी, शूरवीर वीरांसाठी, त्यांना मानवंदनासाठी या ठिकाणी जमा होत आहे.
मी मधुकर पंढरीनाथ कांबळे पुण्याहून आलो आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून येतो मी. पंचवीस वर्षापूर्वी खूप कमी पब्लिक होती, आज पब्लिक पूर्ण भारत देशातून येते आहे. गेल्या वर्षी ब घडलं, यावर्षी काही घडणार नाही. व्यवस्थित मानवंदना होईल, व्यवस्थित लोक सुखी समाधान वापस जातील. मी पण मानवंदना करून.
माझं नाव सावित्री तुकाराम इंगोले. मी वाशिम जिल्ह्यातून हिवराला इथून आले. मी विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी आले. पहिलीच वेळ आहे माझी. खूप छान वाटतं.
माझे नाव वर्षा विकास लांडगे. मी कवठे महांकाळवरून आले, सांगली तालुका सांगली. इथला परिसर छान आहे आणि मला मस्त वाटलं इथं. जे कोणी आले नाही त्यानेच इथं उठा, जागे व्हा.
माझं नाव उज्ज्वला पुरभाजी सोनकांबळे, राहणार हिंगला. येथून आम्ही आलेलो आहेत भीमा कोरेगावला. तर खूप छान वाटलं. आम्ही पुढच्या फिन वर्षी येऊ आणि सर्वांना पण सांगू की या पुढच्या वर्षी.